सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दुर्गाष्टमी आलेली आहे. नवरात्रीतील दुर्गाष्टमी यावेळी मंगळवारी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार दिवशी आलेली आहे. महिलांनो, सोन्यासारखा दिवस आहे. नवरात्री तुम्ही घट बसवले असेल किंवा नसेल, कलश भरलेला असेल किंवा नसेल, किंवा अखंड दिवा लावलेला असेल किंवा नसेल, पण उद्या या काही सेवा जर तुम्ही केल्या, कुलदेवीसाठी या काही गोष्टी जर आपण केल्या, संपूर्ण नवरात्रीचं फळ आपल्याला मिळणार आहे. जर असं उद्या लवकर उठा, तसं पण नवरात्री आहे, आपण सर्वच महिला लवकर उठत आहोत. माझे दादा लवकर उठून देवी आईची सेवा उपासना करत आहे. उद्या लवकर उठायचं आहे. चिमूटभर हळद टाकून सर्वांनी आंघोळ करा. अगदी दादांनी लहान लेकरांना सुद्धा हा उपाय करा. सोन्यासारखं आयुष्य घडणार आहे, सर्व सुखांची प्राप्ती होणार आहे. हळद उद्या चिमूटभर हळद महिलांनो आवर्जून टाका. डोकं धुणार असाल तरी पण आंघोळीच्या पाण्यात हळद टाका. माझ्या दादांनी सुद्धा टाका. लहान लेकरं असतील, लेकरांच्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा चिमूटभर, अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे. तुमच्या कुलस्वामिनीचं नामस्मरण करा आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. खूप सुंदर सोन्यासारखा अनुभव येईल तुम्हाला. देवी आईची अखंड कृपा होईल. त्याचबरोबर आपल्या देवघरात देवांसमोर आपल्याला काही सेवा करायच्या आहे. अष्टमीच्या दिवशी देवी आईच्या सर्वात प्रभावी सेवा आपल्याला करायच्या असतात. महिलांनो, बऱ्याच घरांमध्ये सप्तमीला किंवा अष्टमीला फुलोरा चढवला जातो. बऱ्याच घरांमध्ये कुळाचाराप्रमाणे फुलोरा चढवला जातो, पूर्णाच्या आरत्या केल्या जातात. दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं उद्यापन करण्यासाठी काही महिला पूर्णाच्या दिव्यांनी देवी आईची घटाची आरती करतात. सर्वांनी सर्वांना म्हणजे कुळाचार करून घरातले भाऊबंद मिळून देवी आईची उपासना केली जाते. काही ठिकाणी चक्रपूजा सुद्धा केली जाते. सप्तमीला किंवा अष्टमीला चक्रपूजा करणं खूप महत्त्वाचं असतं. भाऊ भाऊबंध एकत्र येतात, ज्या त्या परंपरेनुसार त्यांच्या घरात चक्रपूजा केली जाते. खूप सुंदर सोन्यासारखी ही आरास असते देवी आईची. चक्रपूजा म्हणजे प्रत्येक दिव्याचं दर्शन म्हणजे ज्या त्या कुळाचा जो चक्रपूजेचा म्हणजे कुळाचार असतो. सोन्यासारखा हा दिवस असतो. सुंदर म्हणजे अनुभव देणारी ही सेवा असते. या दिवशी अष्टमीला कन्यापूजन, देवी आईची ओटी, अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण देवी आईचा कुळाचार करत असतो. नवरात्रीच्या अष्टमीला घरोघरी होम केले जातात, मंदिरांमध्ये होम केले जातात, मंडळांमध्ये होम केले जातात. साडेतीन शक्तिपीठाच्या प्रत्येक मंदिरामध्ये अष्टमीच्या नवरात्रीच्या अष्टमीला होम हवन केलं जातं. बघा किती सुंदर. तुम्ही जर घरात होम करत असाल महिलांनो, दादांनो, तर त्या होमात सर्व होम वगैरे करून झाल्यानंतर एक उजव्या हातात नारळ घ्या, दोन्ही हातात नारळ पकडा, तुमच्या मनातील इच्छा बोला. तुम्हाला कोणी दुष्ट शक्ती त्रास देत असेल, काही बाधा, आरोग्य नीट नसेल, कुणी शत्रू त्रास देत असेल किंवा घरात लक्ष्मी टिकत नसेल, कामात यश मिळत नसेल, शुभ कार्य घरात घडून येत नसेल, मनासारख्या गोष्टी घडत नसेल तर प्रत्येकाने कुटुंबाकडून एक नारळ महिलांनी द्या, पुरुष दादांनी काही हरकत नाही, होमात एक नारळ जरूर अर्पण करा. घरात होम करत असाल घरात एक नारळ अर्पण केला किंवा तुम्ही मंदिरांमध्ये जात असाल मंदिरांमध्ये एक नारळ अर्पण करा, पण कुटुंबाकडून एक नारळ अष्टमीच्या दुर्गाष्टमीच्या होमात जरूर अर्पण करायचा आहे. सात जन्मांचं दुःख दारिद्र्य नाश होईल आणि जी शत्रू पीडा असेल, बाधा पीडा असेल, नजर बाधा, आरोग्य नीट नसेल, सर्व समस्या मार्गी लागतील. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. मुलांच्या मागे काही अडीअडचणी असतील, ग्रहदोष असतील, त्यामुळे सुद्धा काही वेळा ग्रहदोषामुळे सुद्धा काही वेळा खूप अडीअडचणी येतात, कामात यश मिळत नाही. मग सर्वांनी दुर्गाष्टमीला देवळात किंवा घरात होमात एक नारळ जरूर अर्पण करा. सोन्यासारखा अनुभव नाही आला तर मला बोला. एक नारळ घ्यायचा आहे, इच्छा बोला आणि दोन्ही हातांनी ते नारळ होमात अर्पण करायचं आहे. बऱ्याच घरांमध्ये देवी आई समोर कोहळा सुद्धा कापला जातो. होम हवन सगळा कुळाचार करून झाला की मग देवी आई समोर कोहळा सुद्धा कापणे कापण्याची बऱ्याच घरांमध्ये प्रथा आहे. म्हणजे आपल्या आजूबाजू किंवा दुष्ट प्रवृत्तीची जी शक्ती असते आपल्याला त्रास देणारी, तिचा नाश होतो, शत्रू पीडा नष्ट होते. अष्टमीच्या दिवशी देवी आईने महिषासुराचा नाश केला, नष्ट केलं, त्याला त्याला ठार मारलं. म्हणून देवी आई समोर काही ठिकाणी बोकड कापला जातो, तर मांसाहार नाही आपल्या घरात करावा असं ज्यांना वाटतं ते लोक प्रथेनुसार त्यांच्या घरात कोहळा कापण्याची सुद्धा प्रथा आहे. कोहळा जरूर कापा. कोहळा कापताना आडवा देवी आई समोर सर्व कुळाचार करून झाल्यानंतर आपल्याला कोहळा कापायचा आहे. आता कोहळ्याचे दोन भाग काय करावे, तर एक भाग तुम्ही होम केलेला असेल तर होमाजवळ ठेवायचा आहे, दुसरा भाग उचलून लगेच निघायचा आणि चार रस्त्यावर ठेवून यायचा आहे. पुरुष दादांनी ही सेवा केली किंवा महिला सुद्धा करू शकतात. चार रस्त्यावर तो अर्धा कोहळा ठेवताना मागे वळून बघू नका. तुम्हाला वाईट शक्ती मागे खेचण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही चुकून सुद्धा कुणी हाक मारतंय, जवळच्या व्यक्तीची हाक ऐकू आली तुम्हाला, असं करू नका. कोहळा चार रस्त्यावर एखाद्या कोपऱ्याला ठेवा, कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी कोपऱ्याला तो कोहळाचा अर्धा भाग ठेवून घरी यायचा आहे, हातपाय धुवायचे आहे आणि मग घरात वावर करायचा आहे. तुम्हाला जो कोहळ्याचा भाग एक देवी आई समोर तुम्ही होमाजवळ ठेवलेला आहे. आता ज्यांच्या घरात होम हवन होत नाही त्यांनी काय करायचा, तर तो कोहळ्याचा एक भाग घ्यायचा, देवघरासमोरून उचलून घ्यायचा आणि एखाद्या मंदिरात किंवा मंडळात जिथं होम होत आहे तिथं ठेवून यायचा आहे, नमस्कार करायचा आहे. तुमच्या मागची सर्व पीडा गेलेली आहे आणि देवी आईचा अखंड आशीर्वाद मिळेले मिळालेला आहे. आता ज्यांना कोहळा कापायचा नाही, ज्यांच्याकडं प्रथाच नाही, तुम्हाला नाही कोहळा कापायचा, मग काय करायचं आहे? एक नारळ अष्टमीच्या दिवशी होमात तर द्यायचंच, अर्पण तर करायचंच, पण महिलांनो घट बसवलेले असो किंवा नसो, आता घटस्थापनेचा अष्टमीला प्रत्येकाने देवी आई समोर एक नारळ फोडायचा आहे. माझ्या दादांनी एक नारळ देवी आई समोर आधी इच्छा बोलून घ्या, तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे, समस्या असतील देवी आईला सांगा, आपली माऊली आहे, आपल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करते. आणि अष्टमीच्या दिवशी आपण एक नारळ नक्की देवी आई समोर फोडायचा आहे. सगळ्यांनी घरातल्यांनी तो प्रसाद खायचा आहे. उद्या अष्टमीला महिलांनो ओटी, देवी आईची ओटी घरातल्या घरात जरूर भरा. ओटी कशी भरावी, काय करावं नंतर ओटीचं घरात भरलेल्या संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की जाऊन बघा. उद्या देवी आईची घरच्या घरी ओटी भरू शकता किंवा मंदिरात वगैरे जाऊन सुद्धा देवी आईची अष्टमीला ओटी जरूर भरा. आधी भरलेली असेल अतिशय उत्तम. नऊ दिवस आहे, आईच्या सेवेसाठीच आहे. कधी पण नवरात्र उठण्याआधी म्हणजे घट उठण्याआधी देवी आई आप आपण टाक वगैरे ठेवलेला असेल ते हलवण्याआधी देवी आईची ओटी जरूर भरा. आधी भरलेली असेल अतिशय उत्तम, नसेल भरलेली उद्या अष्टमी आहे, नाही जमलं उद्या नवमीच्या दिवशी भरली महिलांनो बुधवारी तरीही चालेल. दसऱ्याच्या आधी देवी आईची घट हलवण्याआधी देवी आईची साध्या सोप्या पद्धतीने साडी चोळीची भरा, खणा नारळाची भरा, पण यथाशक्ती मनापासून देवी आईची ओटी जरूर भरा. ओटी भरताना छातीशी ताट धरा, हृदयाजवळ महिलांनो इच्छा बोला, देवी आईची ओटी भरा. तुम्ही खाली हात घरी येणार नाही. घरात जरी भरली ओटी नंतर ते साहित्य तुम्ही स्वतः वापरा किंवा एखादी सवाष्ण स्त्री असेल तुमच्या घराजवळ वगैरे तिला जरी दिलं किंवा ती ओटी सरळ एखाद्या मंदिरात ठेवून आला, मग दसऱ्याला जरी ठेवली तुम्ही ओटी काही हरकत नाही. अशा साध्या सोप्या पद्धतीने देवी आईची ओटी जरूर भरायची आहे. त्याचबरोबर उद्या घटाजवळ देवघरात एक वस्तू देवी आईला अर्पण करायची आहे. तुम्ही तांबूल जर येत असेल महिलांनो, कुठून तांबूल येत असेल तुम्हाला तर तांबूल अर्पण करायचा आहे. देवी आईला तांबूल खूप प्रिय आहे. आता तांबूल येत नाही, गोड पानाचा विडा तयार करा साध्या सोप्या पद्धतीने आणि देवी आईच्या चरणी उद्या देवघरात घटाजवळ किंवा फोटो असेल, टाक असेल, देवी आईला तांबूल अर्पण करायचा आहे किंवा गोड पानाचा विडा तुम्ही बाहेरून विकत आणा किंवा तुम्ही घरी बनवा, पण उद्या गोड पानाचा विडा जरूर अर्पण करा. काही ठिकाणी तर नऊ दिवस देवी आईला दसऱ्याच्या दिवशी सुद्धा गोड पानाचा विडा नैवेद्य दाखवल्यानंतर गोड पानाचा विडा चढवण्याची मोठी परंपरा असते. आपण नाही एवढं करू शकत, किमान अष्टमीला दुर्गाष्टमीला विड्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर दोन विड्याची पानं घ्यायची आहे महिलांनो, खूप सुंदर उपाय आहे. त्याबरोबर एकवीस लवंगा घ्यायच्या आहे. देवी आईसमोर ती दोन विड्याची पानं ठेवायची आहे. एकवीस लवंगा उजव्या हातात घ्यायच्या आहे. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलायचा आहे तुम्हाला. एक वेळा श्री सुक्तम बोलायचा आहे तुम्हाला. या दोन सेवा करायच्या आहे. नवार्णव मंत्राची एक माळ घ्या, तुमची कुलस्वामिनी कुठलीही असू द्या. नवार्णव मंत्राची ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची नवार्णव मंत्राची एक माळ, सोळा वेळा महालक्ष्मी अष्टक. लहान लेकरं आहे, आठ वेळा महालक्ष्मी अष्टक बोला, एक वेळा श्री सुक्तम स्वामींची एक माळ घेता आली तर या सेवा करून त्या लवंगा एकवीस लवंगा त्या दोन विड्याच्या पानांवर ठेवायच्या आहे तुम्हाला. राहू द्या तिथंच. दसऱ्याच्या दिवशी त्या लवंगा काढून घ्यायच्या आहे, एका लाल कपड्यात बांधून घ्यायच्या आहे. त्याबरोबर एखादं नाणं ठेवता आलं एक रुपयाचं, लक्ष्मी नारायणांची तुमच्यावर कृपा होणार आहे. एक नाणं ठेवा दसऱ्याच्या दिवशी त्या लवंगांबरोबर लाल कपड्यात बांधून घ्या, तिजोरीत ठेवा, कपाटात ठेवा, तुम्ही जिथं पैसा ठेवतात, धन ठेवतात तिथं ठेवा. आता तिथं ठेवायचं नसेल, सरळ आपल्या मुख्य दारावर वरती आपण जिथं नारळ वगैरे आपल्या घराला रक्षा कवच म्हणून जो नारळ बांधलेला असतो तो त्या शेजारी जरी एखाद्या खिळ्याला टांगून दिल्या किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही बांधून दिल्या त्या लवंगा वर्षभर तुमच्या घरात पैसा कधीच कमी पडणार नाही. अखंड लक्ष्मी टिकून राहील, कुलदेवीची कायम कृपा माया राहील, रक्षण कवच बनून राहील तुमच्या घराला कुणाची नजर बाधा लागणार नाही. एक रुपयाचं नाणं तुमच्या घरात पैसा खेचून आणेल आणि ज्या लवंग आहे त्या कधीच कुठली काळी शक्ती तुमच्या घरात वावर करू देणार नाही. उंबरठ्यावर सुद्धा तुम्हाला कधीच कुणाची भीती राहणार नाही. अशा एकवीस लवंगांचा उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी एकवीस लवंगा मी जी सेवा सांगितली ती करून घ्या महिलांनो. देवी आईच्या चरणी एकवीस लवंगा अर्पण करा. दसऱ्याच्या दिवशी देवांना आंघोळ करता घालताना, अभिषेक करताना आपण त्या लवंगा काढायच्या आणि प्रथम काम आपण तेच करायचं, लाल कपड्यात बांधून घ्या एक रुपयासह आणि बांधून द्यायचे आहे. खूप सुंदर अनुभव येईल, सेवा चुकवू नका महिलांनो. नाही अनुभव आला तर मला बोला तुम्ही. उद्या अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन अवश्य करायचं आहे महिलांनो. जेवढ्या कन्या मिळतील, एक मिळो, दोन मिळो, पाच मिळो, सात, नऊ, त्यापेक्षा जास्त कन्यांच्या हातात सुद्धा एक एक पानाचा विडा. आता गोड पान नाही खात म मुली, तर तुम्ही दोन विड्याची पानं घ्या, त्यावर खडी साखर ठेवा आणि मुलींच्या हातात आपण जेव्हा पाठवणी करू घे आपल्या घरात येताना कन्येंचं अगदी आनंदाने स्वागत करायचं आहे. त्यांना बोलवायला जा त्यांच्या घरी, अगदी आनंदाने त्यांचं स्वागत करा. त्यांची छान अशी कन्या पूजन कसं करावं याबद्दल सुद्धा आपल्या चॅनलवर संपूर्ण माहितीशीर व्हिडिओ आहे, नक्की जाऊन बघा. कन्यांचं छान असं पूजन करायचं आहे आणि घरी पाठवणी करताना दोन विड्याच्या पानांवर त्यांना खडी साखर द्यायची आहे. एखादा रुमाल तुम्ही भेटवस्तू दिला त्यांना तर त्या रुमालात मुठमुठभर तांदूळ जरूर द्या अखंड. तुमच्या घरात धनधान्याला कधी कमी पडणार नाही. एखादी छानशी भेटवस्तू कन्या वापरू शकतील त्यांना स्वतःला अशी एखादी भेटवस्तू द्यायची आहे. फेकून देतील अशी भेटवस्तू देऊ नका. मग तुम्ही कन्यापूजन नाही केलं तरीही चालेल. एक कन्या पूजली ना आणि तिला जी वापरता येईल वस्तू अशी दिली ना, मग कन्यापूजन केल्याचं फळ मिळतं. अशाच काहीतरी वस्तू दिल्या मग त्या कन्यापूजनाला काहीही महत्त्व नाही. आपल्या दिलेल्या वस्तू फेकून देत आहे मग ते कन्यापूजन काय कामाचं बरं. एक जरी कन्या पूजा किंवा दोन पूजा, पण त्यांना ज्या वस्तू नित्य नियमाने वापरता येईल अशा वस्तू आपल्याला द्यायच्या आहे. जास्त कन्या पूजत आहात आणि हलक्या वस्तू देत आहात आणि त्यांना त्या वापरायच्या पण वापरता पण येणार नाही, अशा कन्या पूजनाला काही महत्त्व नाही. जेवढ्या कन्या पूजाल ना त्यांना ज्या गोष्टी आवडतात ना वापरता येईल आणि जास्त दिवस टिकतील अशा वस्तू नक्की द्या. बघा, तुम्हाला कन्या पूजनाचं संपूर्ण फळ मिळणार आहे आणि अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद, कुलदेवीची कृपा, माया मिळणार आहे. उद्या महाअष्टमीला देवी आईला पाण्याच्या विड्याचा नैवेद्य तर आपण दाखवणारच आहोत, गोड पानाचा. त्याबरोबर महिलांनो, कन्यापूजन करत असाल तर गोड खीर आणि त्यात थोडेसे मखाने टाकून खीर तयार करायची आहे आणि कन्येंना सुद्धा प्रसाद म्हणून ती खीर द्या. त्यांना देण्याआधी देवी आईला नैवेद्य दाखवायचा आहे. घटाजवळ देवी आईला तुम्हाला गोड खिरीचा मखाने टाकून केशर वगैरे असेल छान अशी दुधाची खीर बनवा. देवी आईला प्रथम आपल्या देवघरात नैवेद्य दाखवा आणि मग कन्येंना तुम्हाला प्रसाद द्यायचा आहे. खूप सुंदर ही सुद्धा सेवा आहे. मंगळवार महाअष्टमीच्या दिवशी सकाळीच आपल्या उंबरठ्याची छान अशी पूजा करायची आहे. हळदीचं लेपन करता आलं करा, नाही करता आलं हळदी कुंकू वाहून देवी आईच्या पावलांची पूजा करा आणि दोन मातीच्या पंत्या उंबरठ्यावर ठेवायच्या आहे. महिलांनो, दोन्ही ठिकाणी नाही ठेवता आलं किमान एका तरी बाजूला मातीची पंती ठेवा, त्यावर थोडेसे अख्खे तांदूळ ठेवायचे आहे. दोन लवंगा सकाळीच ठेवून द्यायच्या आहे. दोन कापराच्या वड्या ठेवून द्यायच्या आहे. दिवसभर राहू द्या. संध्याकाळी दिवा लागणीला महाअष्टमीच्या दिवशी प्रत्येक महिलेने उंबरठ्यावर या वस्तू मातीच्या पंतीत जरूर ठेवा. मातीची चांगली पंती घ्या, धुतलेली घेतली चालेल, त्यात थोडेसे तांदूळ ठेवा, दोन लवंग ठेवा, दोन कापराच्या वड्या ठेवा आणि संध्याकाळी सर्व देवांची आरती वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर जायचं आहे. उंबरठ्याच्या दोन्ही ठिकाणी ठेवल्या या वस्तू अतिशय उत्तम. आता लेकरं बाळं आहे, पाय मारून जातील, एका बाजूला ठेवा. ती पंती बाजूला काढून घ्यायची आहे, जिथून आपण ये जाय करतो त्या ठिकाणी घ्यायची आहे. दोन्ही हात उंबरठ्याला लावायचा आहे. देवी आईला तुम्हाला जी प्रार्थना करायची ती बोलून घ्यायची आहे आणि त्या कापरासकट त्या दोन लवंगा जाळून टाकायच्या आहे. बघा, अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदेल, कधीच कुठलं दुःख दारिद्र्य येणार नाही, अशी ही सेवा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी सुद्धा देवी आईची आरती करताना देवी समोर सुद्धा कापुराबरोबर लवंग जळू जरूर जाळा. अष्टमीला जेवढ्या लवंगांची सेवा करता येईल ना महिलांनो, देवी आईला लवंग अर्पण करा. काही घरांमध्ये देवी आईला लवंगांची एकवीस लवंगांची, अकरा किंवा जास्त लवंगांची कलाव्यामध्ये बांधून माळसुद्धा अर्पण केली जाते. लवंगांनी देवी आई प्रसन्न होते आणि घरावरील इडापिडा मुलांच्या अडचणी दूर करत असते. कायम तिचं कृपाछत्र आपल्याला मिळत असतं. म्हणून लवंगांची सेवा अष्टमीला उद्या झालीच पाहिजे. देवी आईला लवंग अर्पण करा, देवी आईला लवंगांची माळ अर्पण करा. देवी आई समोर लवंग कापुरासोबत आरती करून झाल्यानंतर कापुरासोबत लवंग जाळायचे आहे. त्याचबरोबर मी उंबरठ्यावरचा उपाय सांगितला. सकाळीच उंबरठ्यावर कापूर, लवंग आणि तांदळाबरोबर दोन लवंग ठेवून द्या. संध्याकाळी त्या लवंग मुख्य उंबरठ्यावर येण्या जाण्याच्या रस्त्यात जाळायचे आहे. खूप सुंदर अनुभव देणारे हे, म्हणजे इतके सोन्यासारखे अनुभव येतील तुम्हाला. घरातल्या अडचणी लगेच क्षणात नष्ट व्हायला लागतील, कामं मार्गी लागतील, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमची कामं व्हायला लागतील.
उद्या देवघरातील दिव्यात सुद्धा महिलांनो अखंड दिवा वेगळा आणि
असे सुंदर अनुभव देणारे हे लवंगांचे उपाय आहे. आपण जो नित्य नियमाने दिव देवघरात दिवा लावतो त्या दिव्यात सुद्धा तुम्हाला दोन लवंग, एक कापराची वडी आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. सोन्यासारखे अनुभव येतील तुम्हाला. म्हणून दुर्गाष्टमीला देवघरातील दिव्यात या दोन तीन वस्तू आवर्जून टाका. लवंग तर नक्की टाका, कापराची वडी टाका. कापराच्या वासाने सुद्धा घरातलं वातावरण पवित्र होतं, दैवी शक्तिमय बनतं, प्रसन्न राहतं. अशा घरात लक्ष्मी स्थिर होते, पैसा येतो, बरकत राहते आणि अडीअडचणींचा नाश होतो, कामात आपल्याला यश मिळायला लागतं. म्हणून देवघरातील दिव्यात सुद्धा या वस्तू आवर्जून टाका. संध्याकाळी महिलांनो, तुम्ही नवरात्रीत आपल्या दाराशी दिवा लावलेला असो किंवा नसो, पण एक दिवा आपण तुळशीजवळ तर लावत अस लावतच असाल, नसल लावत तर उद्या अष्टमीला तुळशीजवळ सुद्धा तुपाचा दिवा लावा.
आणि मुख्य दारात सुद्धा मी तुम्हाला उपाय सांगितला उंबरठ्यावर वस्तू जाळायला, त्याआधी मुख्य दारात तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तेलाचा लावण्याऐवजी उद्या थोडंसं तूप टाका, फुलवात घ्या, मातीची पंती जरी घेतली चालेल किंवा तुमच्याकडं जो दिवा असेल, पण उद्या अष्टमीच्या दिवशी तुम्हाला कुलदेवीसाठी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी एक तुपाचा दिवा संध्याकाळी तुम्हाला आपल्या मुख्य उंबरठ्याशी लावायचा आहे. दोन्ही ठिकाणी लावता आला अतिशय उत्तम. आता दोन्ही ठिकाणी जागा नसेल, फ्लॅटमध्ये राहतो, दारं वगैरे वगैरे जवळजवळ असतात, एका बाजूला तरी एक तुपाचा दिवा लावा. त्या तुपाच्या दिव्यातसुद्धा दोन लवंग टाका महिलांनो, एक कापराची वडी, चिमूटभर हळद आणि दिव्याखाली एखादा कागद वगैरे ठेवा, ताटली ठेवा, तांदूळ वगैरे ठेवा, दिव्याला आसन द्या, माता लक्ष्मीला प्रार्थना करा, हे आई माझ्या घरात ये, अखंड वास कर, माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य दूर कर, माझ्या लेकरा बाळांची कुटुंबाची दिवस रात्र प्रगती होऊ दे, तुझा अखंड आशीर्वाद वास्तव्य माझ्या घरात कायमस्वरूपी.